नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे तुझ्यात जीव रंगला भाग 27. मिनल वहिनीने काय केले? आई पण खूप गप्प झाली आहे. घरात भांडण झालं आहे का? ते मिनल वहिनीने लावलं आहे का? विवेक म्हणतो. ज्योती सांग काय झालं आहे? एवढं शांत घर कधीच बघितलं नाही. राया म्हणतो. दादा, आरती काकी आईला म्हणते दुकानात जाऊ नको, खूप काम करावे लागते. त्यावर त्यांचे बोलणं चालू होतं. आबा आले, त्यांनी सांगितले आरती काकी तू सकाळी काम कर, आई संध्याकाळी, असं आता त्यांचं ठरलं आहे. आरती काकीच्या मनात नव्हते. मिनल वहिनीने आरती काकीचे कान भरले. त्या बोलायला गेल्या. त्या दोघींमध्ये भांडण झाले. मिनल वहिनी मजा बघत होती. ज्योती म्हणते, मिनलचं काहीतरी करावंच लागेल. खूप नाक घुसत आहे. ती काही करत नाही, दुसऱ्याला पण काही करू देत नाही. अजित म्हणतो, दादा पण ती आपल्यावर उलटली तर? ती काही चांगली वाटत नाही. विवेक म्हणतो, ज्योती माझ्याकडे आयडिया आहे. मिनलला तू म्हणायचे की तुझ्या हातचं मला खायचं आहे. मिनल तुम्ही किती सुंदर दिसत आहात, जेवण पण छान बनवत असणार, माझ्यासाठी बनवणार का? तिच्याकडून गोड बोलून काम करून घ्यायचे. तुझ्याकडे येते का बोलायला? राया म्हणतो, काल आली होती, घरामध्ये एकटीच होती, मोबाईल किती बघणार म्हणून माझ्याजवळ गप्पा मारायला आली होती. ज्योती म्हणते, आली ना, असंच कर, बघू काय करते. राया म्हणतो, जयश्री ज्योतीसाठी जेवण घेऊन आल्या होत्या. आई अगं मी आले असते ना, तू का घेऊन आली? ज्योती म्हणते, आता आणलं आहे, खाऊन घे. जयश्री म्हणतात, काकी आम्ही पण जेवायला इथंच बसतो, ती एकटी जेवण कसं करेल? माईला सांगतो आमचे ताट वाढून दे. राया म्हणतो. अजित आणि राया माईकडे निघून जातात. आई नको काळजी करू, आरती काकी बोलते, तिच्या मनात काही नसतं. हे काम मिनल वहिनीचंच असणार. आबा काहीतरी मार्ग काढतील. आता ज्योतीला पण चांगली झाली आहे, उद्यापासून कॉलेजला जायचं आहे. मी टियाला सांगितलं आहे तिच्याकडे लक्ष द्यायचं. ती पण बोलली मी तिच्यासोबत राहत जाईल. विवेक म्हणतो, टिया तीच का दुकानात येते? जयश्री म्हणतात, हो आई, ती ज्योतीच्या क्लासमध्ये आहे. ज्योती दिसली नाही म्हणून मला विचारायला आली होती. विवेक म्हणतो, चांगला आहे, खूप गुणाची पोरगी आहे. जयश्री म्हणतात. राया आणि अजित ताट घेऊन आले. माई पण काही बोलल्या नाही. सगळे बसले होते तिथंच बसल्या होत्या. आबांना माहिती होतं वरवर जरी चांगलं दिसत असलं तरी मनात सगळ्यांच्या काही ना काही चालू असणार. त्यांचं काहीतरी करावं लागेल. नवीन आलेली मुलगी चांगली वाटत नाही. आबा मनात विचार करत होते. आबा तुम्ही कसं काय अटकले? मी आधीच इथं होतो, तुम्ही बाहेर राहिले असते काही काम झालं असतं ना. संग्राम दादासाहेबांवर रागात होता.
मला काय माहिती होतं तो माणूस माझं नाव सांगेल. त्याची बहीण आली होती, तिला किडनॅप करून ठेवलं होतं. आबा त्या दोन दिवट्यांनी त्यांना पण सोडून काढलं. त्या माणसाला सोडवलं, मला अटक केलं. मी वकिलाकडून कागदपत्र करून घेतले आहे. उद्यापर्यंत येईल, ते घेऊ. दादासाहेब म्हणतात. हे काम तुम्ही खूप चांगलं केलं. तुमचं डोकं खूप चालतं ह्या बाबतीत. बाहेर गेले ना, सजीतची बायको आहे, तिला भेटा. कसं पण ती आपल्याला खूप कामाची आहे. मी ऐकलं आहे तिला राया आवडत होता. तो काही भाव देत नाही होता म्हणून तिने सजीतसोबत लग्न केलं आहे. संग्राम म्हणतो. मी सुटलो, तुला पण सोडवतो. मग बघू आबा आणि राया काय करतात. दादासाहेब म्हणतात. राया त्यांच्या रूममध्ये येतो. मिनलने जे केलं ते चांगलं नाही केलं. अशाने घर फुटेल. ते चांगलं नाही होणार. अकिरासोबत बोलू का? तिला सांगितलं तर ती काहीतरी सांगेल. राया विचार करतो. अकिराला कॉल करतो. अकिरा पण लगेच कॉल घेते. हॅलो, अकिरा म्हणते. आज खूप काही झालं. मिनलने आरती काकीचे कान भरले. घरात चांगलं वाटत नाही आहे. मिनल काही चांगली वागू देणार नाही. काही ना काही करत राहील. तुला काय वाटते? राया म्हणतो. तिच्यासोबत बोला, तिची तारीफ करा. तू किती चांगली आहे, तुला काय चांगलं येते असं म्हटलं की ती हवेत असते. तिच्या विरोधात गेले ती काही पण करू शकते. अकिरा म्हणते. मला तर तिच्यासमोर पण जायचं नको वाटते. काय करेल काही सांगता येत नाही. राया म्हणतो. अजितदादासोबत ठेवत जा. घरातले सगळे असतील तिथंच थांबत जा. ती काही करणार नाही. अकिरा म्हणते. अकिरा, मला आता तुझी खूप गरज आहे. आपण लग्न करायचं? तू माझ्यासोबत असली की ती मला काही करणार नाही. राया म्हणतो. 6 महिने लग्न करायचं नाही. कॉलेज झालं की करू ना. माझा अभ्यासात लक्ष लागणार नाही. सगळं झालं की मी तुमचीच राहील. अकिरा बोलून जाते. माझीच का? किती मस्त वाटत आहे ना? राया म्हणतो. तुमचीच काही पण असतं. अकिरा लाजत म्हणते. काही पण काय? मी तुझा, तू माझी, तुझ्यात जीव गुंतला. राया म्हणतो. त्यांचं प्रेमाचं बोलणं सुरू होतं. पुढील भविष्यात ते रमून जातात. बघू दादासाहेबांना बेल मिळते का? रायाने ज्योतीला सांगितलं ते वर्क करते का? सकाळीच दादासाहेबांचा माणूस पोलीस स्टेशनमध्ये येतो. दादासाहेबांना सोडवायला आला होता. वकिलाने बनवलेले कागदपत्र घेऊन आलेला होता. वकील पण घेऊन आला होता. कोण हवा आहे? हवालदार म्हणतो. इन्स्पेक्टर पाहिजे. वकील घेऊन आलो आहे. दादासाहेबांना सोडवायला आलो आहे. तो माणूस म्हणतो. इन्स्पेक्टरमध्ये आहे. हवालदार म्हणतो. तो माणूस इन्स्पेक्टरच्या केबिनमध्ये जातो. सर, वकील आणला आहे. कागदपत्र पण आणले आहे. दादासाहेबांना सोडवा. तो माणूस खूप रुबाबदारामध्ये बोलत होता. कागदपत्र दाखवा, वकील बोलवा. इन्स्पेक्टर म्हणतात. त्या माणसाने दादासाहेबांचे नाव घेतले. त्यांना काही झालं नाही ना? त्यांना तुम्ही सोडू शकतात. वकील म्हणतात. त्यांना काही झालं नाही पाहिजे होतं का?
त्यांना काही झालं पाहिजे होतं का? इन्स्पेक्टर म्हणतात. तसं नाही, पण झालं नाही ना? वकील म्हणतात. त्यांची कागदपत्र तर बरोबर आहे. दादासाहेबांना सोडावं लागेलच. माझ्याकडे काही पर्याय नाही आहे. इन्स्पेक्टर मनात विचार करत होता. राया, तो माणूस दादासाहेबांना सोडवायला गेला आहे. दादासाहेब सुटणार असं वाटत आहे. अजित म्हणतो. मी बोललो होतो ना, दादासाहेब आहे ते काही पण करू शकतात. आता थोडे दिवस काही करणार नाही. राग काढलेला असेल. राया म्हणतो. तो बाहेरचा आहे, घरातला तुफान कसं थांबवायचं? दोन्ही काकी बोलत नाही आहे. जयश्री काकी तिचं आवरून दुकानात गेली. आरती काकी पण रूममधून निघाली नाही आहे. ज्योती आणि विवेक कॉलेजला गेले आहे. आपण शेतात जायचं का? अजित म्हणतो. आपण काय बोलणार मिनल, काहीतरी करावं लागेल. जास्त व्हायला लागलं की आपण गप्प नाही बसायचं. राया म्हणतो. अजितला डोकं नाही, आपण तरी काय करणार? जास्त झाल्यावर नाही गप्प बसायचं. आबा आहेच, त्यांचं सगळीकडे लक्ष असतं. आपण शेतात जाऊ. ऊस मस्त होत आहे, त्याला पाणी देऊ. अजित म्हणतो. राया आणि अजित शेतात जातात. ज्योती कॉलेजला आली. टियाला ज्योती दिसली. ती तिच्याकडे गेली. तुला बरं वाटत आहे ना? काही त्रास होत नाही ना ज्योती? टिया ज्योतीला काळजीने विचारते. आता मला बरं वाटत आहे. पायाला जखम आहे. मला घरी बोर झालं होतं. अभ्यास पण होत नाही होता, म्हणून कॉलेजला आली. ज्योती म्हणते. खूप छान झालं. मला पण तुला भेटायचं होतं. घरी येणार होते पण जमलंच नाही. असं वाटत होतं तुला कधी बघते. टिया म्हणते. टिया, तिला सांभाळून क्लासमध्ये घेऊन जा. तिला चालायला त्रास होतो. विवेक म्हणतो. टिया डोळे उघडझाप करते. ज्योतीला घेऊन जाते. राया, मस्त ऊस झाला आहे. मस्त वाऱ्यावर डुलतोय ना, किती मस्त वाटतं. श्रेयस आला तेव्हा मजा आली होती. मी करतो तसं झाड करत आहे. त्याची खूप आठवण येत आहे. रमादी कधी पुण्याला राहायला येईल? आठवण आली की तिच्या घरी जाता तरी येईल. अजित म्हणतो. साकेत दाजी, तिथं काम आहे, कंपनीत पाठवले आहे. नोकरी तर सोडू शकत नाही ना. दी का बरं इथं राहील? ती त्यांच्यासोबत ती पण गेली. श्रेयसला पण त्यांचे बाबा लागतात. राया म्हणतो. ती खुश आहे ना, तेच आपल्याला हवं. आपली दी खूप साधी आहे. कोणाला पण मायेने जवळ करते. तिच्या मनात काही नसतं. अजित म्हणतो. हो ना. भाज्या काढून घेऊ, पाणी फुटायला नको. सगळीकडे पाणी पाणी होईल. राया म्हणतो. ते कामाला लागतात. इन्स्पेक्टर हवालदाराला आवाज देतो. जय हिंद सर. हवालदार म्हणतो. जय हिंद. दादासाहेबांना घेऊन या. इन्स्पेक्टर म्हणतात.
त्यांना दादासाहेबांना लवकर सोडायचं नाही होतं. आता ते काही करू शकत नाही होते. नाईलाज त्यांना सोडावं लागत आहे. इन्स्पेक्टर मनात विचार करत होते. दादासाहेबांना घेऊन येतात. इथं साईन करा, इन्स्पेक्टर म्हणतात. दादासाहेब साईन करून निघून जातात. आता सगळ्यांना बघतो, मला जेलमध्ये टाकता का, आता कोण वाचवतं, दादासाहेब रागात म्हणतात. इन्स्पेक्टरने अजितला कॉल करून सांगितलं असतं, दादासाहेब सुटले आहे, सांभाळून राहा, आता जास्त तो माणूस पेटून उठेल, घरातल्यांना पण सोबत राहायला सांगा. इन्स्पेक्टरने अजितला असं सांगितलं असतं. राया, दादासाहेब सुटले, हा माणूस आता परत काहीतरी करेल, आता आपण काय करायचं? अजित म्हणतो. अज्या नको घाबरू, आपण आबासोबत बोलून घेऊ, किती दिवस घाबरत राहायचं? राया म्हणतो. तू म्हणतो ते पण बरोबर आहे, आपण नाही घाबरायचं, आबांचं काहीतरी मार्ग काढतील. अजित म्हणतो. आत्ता काही काम होणार नाही, शिरप्याला सांग आपण घरी जाऊ. राया म्हणतो. हो सांगतो, आपण घरी जाऊ, ज्योती पण आज कॉलेजला गेली होती, तिला त्रास झाला असणार. अजित म्हणतो. अजित आणि राया त्यांचं सामान घेतात आणि घरी जायला निघतात. विवेक लायब्ररीमध्ये पुस्तक वाचत बसला होता. तिथं कोणीतरी बोलत होतं, दादासाहेबांना सोडलं, त्याची सुटका झाली, अशा मोठ्या लोकांना लगेच सोडून देतात. तो मुलगा म्हणत होता. हा माणूस एवढ्या लवकर कसं काय सुटला? ज्योतीचं लेक्चर संपलं असेल, तिला घेऊन घरी जायला पाहिजे. अजितदादा आणि रायादादाला माहिती पडलं आहे की नाही काय माहिती. विवेक विचार करतो आणि तिथून निघतो, बाहेर उभा राहतो. ज्योती येते. विवेक तिला घेऊन निघत होता की म्हणजे एवढी घाई काय आहे, आता तर आलो, टिया म्हणते. टिया घाई आहे, मी नंतर सांगतो. ज्योती काही दुखत नाही ना? विवेक काळजीने विचारतो. ज्योती नाही म्हणते. ते घरी जायला निघतात. विवेकने टियाला मेसेज करून सगळं सांगितलेलं असतं. राया आणि अजित पण घरी पोहोचतात. विवेक आणि ज्योती पण घरी येतात. दादा तो माणूस सुटला. काय? असा जोरात आवाज झाला. बघू आता कोण आलं, आवाज दिला. आता बघू पुढे अजून काय घडत आहे. कथा आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब्स करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.